Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराच्या वतीनं पंचवीस लाख रुपयाच्या सुशोभीकरण कामाचे उद्घाटन. श्री बसवेश्वर सर्कल मित्र परिवार आणि नगरसेवक जगदीश पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष निधीतून गौतम चौक येथील श्री बसवेश्वर सर्कल परिसराच्या पंचवीस लाख रुपयाच्या सुशोभीकरण कामाचे उद्घाटन रविवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या शुभ हस्ते बसवेश्वर महाराजाच्या अश्वारूढ पुतळ्याचे पूजन करून आणि प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते धार्मिक विधी आणि कुदळ मारून करण्यात आले. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या स्मारकाचे सुशोभीकरण करणे कामी प्रमुख वक्ते डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वर अर्थशास्त्राचे जनक असल्याचे सांगून पुढे महात्मा बसवेश्वरांनी प्रत्येक व्यक्तीमध्ये शिव कसा दडला आहे याचे सविस्तर वर्णन केले. बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी दानधर्म या वाक्यामध्ये अन्नदान, वस्त्रदान, श्रमदान याचे महत्त्व जगतज्योती महात्मा बसवेश्वरांनी सांगून सोलापूर येथील सिद्धेश्वर देवस्थान भोवतालचे जे तलाव आहे ते श्रमदानातून बांधले आहे याचा उल्लेख विशेष करून केला. प्रत्येक दानधर्मातून अर्थकारण कसे वाढले जाते याचे महत्त्व जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांनी सांगितले. बसवेश्वराचे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने बसवेश्वर सर्कलच्या माध्यमातून होत आहे. त्यांच्याकडून असेच सेवा घडत जावो अशा शुभेच्छाही दिल्या. सदर उद्घाटन प्रसंगी बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष चिदानंद वनारोटे, रेवणसिद्ध औजे, सिद्धेश्वर देवस्थान विश्वस्त प्रभुराज मैदर्गीकर, अनिल परमशेट्टी, उदय पाटील, उदय चाकोते, प्राध्यापक अशोक निंबर्गी, सुरेश पाटील, संजय होमकर, मल्लीनाथ राचेट्टी, गणेश चिंचोळी, अमर बिराजदार, भीमाशंकर पदमगोंडा, अमित पाटील, वेणुगोपाल जिल्हापंतलू आदी उपस्थित होते.
पण केवळ जयंतीला व्हावी असं मला वाटत नाही. तीनशे पासष्ट दिवस स्मरणाचा आणि आचरणाचा विषय म्हणजे बसवण्णा आहे. बाराव्या शतकामध्ये ज्या काळामध्ये स्त्रियांना आणि पुरुषांना बरोबरीचा अधिकार मुळीच नव्हता, बाराव्या शतकात अकराशे सदुसष्टला जो क्रांतिकारी महामंत्र महात्मा बसवेश्वरांनी दिला तो जगातला समतेचा पहिला महामंत्र होता.